Tiwasa तालुक्यातील विदर्भाचे पंढरपूर, आई रेणुका मातेचे माहेरघर श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे आषाढी एकादशी निमित्त सकाळपासूनच मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी दिसून आली. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे सकाळी मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा महाअभिषेक, महापूजन व महाआरती संस्थेचे सचिव सत्यनारायण चांडक परिवार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी दिवसभर फराळाचे वितरणही करण्यात आले. यावेळी मंदिर परिसरातील विविध महिला भजनी मंडळाचे भजन कीर्तन झाले. आषाढी एकादशीला श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे पंचक्रोशातील भाविक भक्त कौंडण्यपुरात दाखल झाले होते. कौंडण्यपूर ते पंढरपूर पायदळ दिंडी पालखी सोहळा तीन जुलै रोजी गुरुपौर्णिमेला पंढरपुरात विठ्ठू माऊलीला कौंडण्यपूर येथील अहेर व पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर पंढरपूरवरून परतीच्या प्रवासाला निघणार असून चार जुलैला सकाळी कौंडण्यपूर येथे दाखल होईल. त्यानंतर दुपारी चार वाजता काल्याचे कीर्तन व दहीहंडी होणार असून या कार्यक्रमाचा असंख्य भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थानच्या विश्वस्तांनी केले आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.